सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर चला इथं छानशा ब्लॉगमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर इथं व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. तर सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्याची इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी बाप्पाचरणी प्रार्थना. तर चला इथं मी आज तुमच्यासाठी ना एक छान असं गणपती बाप्पाचं डेकोरेशन घेऊन आलेली आहे. कमी साहित्यामध्ये घरच्या घरी आपण सुद्धा छान प्रकारे डेकोरेशन करू शकतो. तर चला इथं व्हिडिओ कंटिन्यू बघा. आपल्याला डेकोरेशन करण्यासाठी ना पाईप लागणार आहे. तर इथं मी हे चार पाईप घेतलेले आहे, ते सारख्या साईजमध्ये कट करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर मी काय केलं, इथं तुम्हाला हा टीपॉय दिसत असेल, पण तुमच्याकडं जर टेबल असला ना तर खूपच चांगलं. माझ्याकडं टेबल नसल्यामुळं मी टीपॉय घेतला, कारण मी हे तुम्हाला थोडक्यातच दाखवणार आहे. तर इथे ना मी जो हा टीपॉय घेतलेला आहे ना, तर त्या टीपॉयला ते पाईप कट केलेले आहे ना, तर ते दोरीच्या साह्यानं बांधून घेतले. मी चारही कोपऱ्यावर चार ते असे बांधून घेणार आहे. तर इथं मला जर टेबल जर सारखा असला ना तर ते पटकन बांधले जातात. इथं मला थोडासा वेळ लागत होता आणि कारण महत्त्वाचं म्हणजे मी एकटी होती, मला इथं म्हणजे कोणी सोबत नव्हतं. मी एकटीनं हे डेकोरेशन केलं, पूर्ण डेको डेकोरेशन मी एकटीनं केलं. तर इथं हे बघा, मी असे हे चार पाईप असे बांधून घेतले चार कोपऱ्यांवरती. तर त्याच्यानंतर काय करायचं, जो समोरचा जो पाईप दिसत आहेत ना तुम्हाला ते दोन, त्याच्यावरती मी परत एक पाईप बांधला आडवा. मी ती क्लिप घेतलेली होती, पण ती क्लिप बहुतेक देवांशनीनं बहुतेक डिलीट केली. तर मी शोधली ती क्लिप, पण पण ती दिसतच नव्हती. मी परत काय केलं, तो जो समोरचे दोन पाईप आहे ना त्याच्यावरती एक आडवा पाईप टाकला आणि तो सुद्धा दोरीच्या साह्यानं बांधून घेतला. माझ्याकडे ना हे एकदम घट्ट कलरचे असे पडदे होते, एकदम कत्था कलर आहे. जर तुमच्याकडं मार्केटमध्ये आता ना खूप सारे नवीन नवीन कापड आलेले, तुम्ही ते कापडसुद्धा आणला तरी चालेल, पण माझ्याकडं नसल्यामुळं मी तुम्हाला हे पडदेच दाखवते. तर इथं मी हे असे पडदे लावून घेतले. ते वरती ना मी सुईनं टाचून घेतले. जो आडवा पाईप टाकलेला होता ना तर त्या पाईपावरती हे बघा इथं मी सुईनं हे ते टाचून घेतले आणि त्याच्यानंतर खाली थोडंसं ओढलं आणि ते असे मधामध्ये बांधून घेतले. त्याच्या पाठीमागंही ना मी भिंतीला तिथंसुद्धा मी असा व्हाईट कलरचा एकदम असा शायनिंगचा कपडा होता माझ्याकडं, तर तो लावलेला आहे. मी चौरंगावर तो टाकत असते, तर तो कपडा होता माझ्याकडं, तर तो मागच्या साईडला मी असा टाकला. मागेही मी एक पाईप टाकलेला आहे आडवा, तो सुद्धा बांधून घेतलेला आहे. त्याच्यावरती एक केशरी कलरची माझ्याकडं ओढणी होती. तुम्ही ओढणीऐवजी ना इथं छान असा केशरी कलरचा शायनिंगचा जर कपडा आणला तर खूपच चांगलं.
तुम्ही म्हणजे हे सगळं सामान आहे ना आता मार्केटला आलेलं आहे, तुम्ही ते जर आणलं ना तर इतका छान हे छान पद्धतीनं डेकोरेशन करता येतं. तर इथं मी ती ओढणी ना तीसुद्धा अशी टाचून घेतली आणि तीसुद्धा अशी मधोमध तर अशी मधल्या मधला भाग असतो ना तिथं मी परत ती अशी बांधून घेतली, जसे समोरचे पडदे बांधलेले ना सेम त्या पद्धतीनं तुम्हाला दिसलं असेल. इथं माझ्याकडं काही माळा होत्या तर त्या माळा मी टाकून घेतल्या. माझ्याकडं तोरण होते तर ते तोरणसुद्धा मी इथं लटकवून घेतले. ती क्लिपसुद्धा मी काढलेली होती पण तीसुद्धा देवांशनं बहुतेक डिलीट केली. तर इथं हे बघा ह्या माळा आता माळाही ना खूप साऱ्या मार्केटला खूप साऱ्या आलेल्या आहे, म्हणजे अलग वेगवेगळ्या कलरच्या आणि खूप छान छान कलर आहे. तर माझ्याकडं ह्या अवेलेबल होते तर मी त्याच ठेवलेल्या आहे. तर इथं हे बघा मी असे ह्या माळा लावल्या, त्याच्यावरती तोरण लावले आणि त्याच्यावरती एक छान एक कपडा टाकला मी. आणि जी पायरी बनवली ना तर माझ्याकडे एक फलटी होती, आता जेव्हा फर्निचर केलं ना त्यातली, तर त्याच्याखाली ना मी दोन डब्बे ठेवले. तुम्ही डब्याऐवजी ना आपल्या विटा असतात ना तर त्या पण ठेवल्या चालतात. आणि त्या डब्यांवरती मी एक फलटी ठेवली, म्हणजे तिथं एक पायरी तयार झाली. आणि इथं मी थोडंसं डेकोरेशन करून घेत होती. तर ह्या माळा होत्या माझ्याकडे जास्तीच्या. तर माझ्याकडं मोठं जे लांब्याचा तांब्याचा लोटा असतो ना तर तो होता मोठ्या साईजचा. तर इथं मी असं ते थोडंसं त्याला डेकोरेशन म्हणून इथं मी ह्या पद्धतीनं बनवलं. तर इथं माझ्याकडे हे प्लॅन्ट आहे, तुम्ही बऱ्याच वेळेस बाहेर पाहिलेले हे झाडं, तर हे झाडंसुद्धा मी इथं डेकोरेशन म्हणून ठेवलेले आहे. तर हे बघा एकदम छान असं हे डेकोरेशन तयार झालेले आहे कमी वेळेमध्ये. मला जास्त वेळ लागला नाही, म्हणजे मला मोजून अर्धा तास पण लागला नाही हे डेकोरेशन करायला. तर इतक्या छान पद्धतीने आणि सुंदर डेकोरेशन झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता इतकं सुंदर मी असं हे डेकोरेशन केलं. याच्यापेक्षाही मार्केटला आहे ना खूप छान छान वस्तू आलेल्या आहेत, तुम्ही जर त्या आणल्या तर इतक्या छान पद्धतीनं डेकोरेशन करता येते. माझ्याकडे जे साहित्य उपलब्ध होतं त्या साहित्यामध्ये मध्ये मी हे डेकोरेशन केलेलं आहे. तर इतकं सुंदर दिसत होतं. तर इथं लायटिंगसुद्धा मी लावून घेतलेली, लायटिंग होती घरामध्ये तर तिथं मी लायटिंग लावून घेतलेली. लायटिंग लावताना थोडीशी सुरक्षित ठिकाणी लावायची, कारण मुलं असतात घरामध्ये. तर हे बघा इथं मी थोडेसे शोपीस ठेवलेले. तर हे बघा एकदम सुंदर असं हे डेकोरेशन तयार झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपणही कमी साहित्यामध्ये घरच्या घरी कोणताही खर्च न करता इथं कमी साहित्यामध्ये आपण छान प्रकारे असं हे डेकोरेशन करू शकतो. तर चला तुम्हाला मी आज छान असं गणपतीचं डेकोरेशन करून दाखवलेलं आहे. तुम्ही नक्की करून बघा, तुमच्याकडे जर जे साहित्य उपलब्ध असलं ना त्या साहित्यामध्ये केलं तरी खूप सुंदर होतं. आणि आपण हे करतो ना तरी याचा करण्याचा आनंद हा खूप वेगळाच असतो. घरच्या आपण जेव्हा आपल्या हातानं काही गोष्टी करतो ना तर त्याचा आनंद खूप छान असतो. तर हे बघा इथं सुंदर असं माझं डेकोरेशन करून झालेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं डेकोरेशन मला हे नक्की तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला इकडे इथं आहे ना माझ्याकडे एक गणपती होती, गणपतीची जी मूर्ती असते ना तर ती हे बघा इथं एकदम सुंदर अशी माझ्याकडे गणपतीची मूर्ती होती तर तीसुद्धा मी तिथं टेकवली, म्हणजे तुम्हाला दाखवण्यासाठी. तसं मी गणपती बसवत नाही, कारण आम्ही महालक्ष्म्या बसवतो ना गावाकडं, तर मग महालक्ष्म्यासाठी आम्हाला चार दिवस गावाकडं जावं लागतं, तर त्याच्यामुळं मग गणपती बसवता येत नाही. मला खूप बसवायला आवडतात गणपती बाप्पा, पण त्याच्यामुळं ते बसवता येत नाही. तर इथे हे बघा, मी पूर्ण तुम्हाला डेकोरेशन गणपतीसहित करून दाखवलेलं आहे कमी वेळेमध्ये. तर चला, इथं तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.
Two, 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 three, two, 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 three, two, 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 three, two.